Gazing far into
Ganpati Bappa
पुडचा वर्षी
चैन पडेना.
पुढच्या मंगल मूर्ती उंदीर मामा की.
उंदीर मामा की. ए मकिया, फोटो काढ आणि कॅप्शन मध्ये टाक, गणपती बाप्पा
लवकर या. ए, थांबा थांबा, आई ना, थांबा, उठू नका, उठू नका माणसं.
तर हॅलो मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो मित्रांनो, तुम्ही आपला कालचा पण बघितला तर नक्की तर बघा आपल्या चॅनलमध्ये. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल, लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायचं नका आणि नक्कीच बेल आयकॉन दाबा, आपल्या वेळ तुम्हाला लवकर दिसते. सो मित्रांनो, आज बाप्पाचा लास्ट दिवस आहे. कसे गणपती आले समजलं पण नाही. नक्कीच गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या. तर आज विसर्जन दिवस आहे. नक्कीच आजचा ब्लॉग पण एंडपर्यंत बघा. आणि जर तुम्ही आपला काल नसेल, नक्कीच चॅनलवर नवीन असाल, लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायचं नका आणि नक्कीच बेल आयकॉन दाबा, आपले व्हिडिओ तुम्हाला लवकर दिसतील. आणि मित्रांनो, तर उठले मस्त की काल झोपलोय, म्हणजे आज सकाळी 9ला झोपलेलो, तर वाजलेत 12. लगेच उठलाच विसर्जन म्हणून. तर पहिले तर ते हातगाडी सजवला घेतले. नक्कीच ब्लॉग एंड पर्यंत नका, आजच्या ब्लॉगमध्ये पण फुल एन्जॉय होईल. चला आता पहिले बाप्पाच्या पाय पडून घेऊया. मी आणि वेजूभाई आले, ते हातगाडीला केलीची पान लावचे मागं, तिथे केलीची पान तोडायला आले. ती आहे सांगते इथना रस्ता नाही, तरी बाईला नाही ऐकत नाही ऐका. चला आता जा फिरून येतो. पान लावचे गाडीचे हातगाडीचे मागं, तुम्हाला सांगतो तिथे जाऊन नक्की दाखवेन मी. पण नेतो पान तोडून. मग आता काय घेतले, आता चार पानं घेतले. आता ते हातगाडी लावायचे आहेत. आता मस्त पैकी लावतो, तुम्हाला नक्कीच हातगाडी दाखवतो कशी सजवायची आहे ती. तिथे का तुम्हाला नक्कीच समजेल. वेदे भाईनी लई स्ट्रगल केला तिथे आतमध्ये घुसायला. काही नक्कीच ब्लॉग एंड पर्यंत बघा. यो काहीच घेतला, यो काम करा, यो इथं लावायचा आहे.
भाईला फोन आलाय. ह्यो पावचा इथं साईडशी साईडशी साडी लावायची आहे. वाजलं ना आता 2 वाजून 10 मिनिट आले. इथे भाईने हल्ला अंग घेतलाय. हातोडे तोच मारते.
कनेक्शन काढलंय ना?
यावं हातोडा मारतय. वर्किंग प्रोग्रेस काम आहे.
मग घालून लाव.
स्टापलर दे, स्टापलर दे. लगेच स्टापलर दे.
ये त्याला आत घे.
झालंय आता आमचं सगळं फुलाबोस करून. ह्यो पण झालाय आमचा डन. कमी राज फटाकडा पडले नाही तर.
टाकतो क्लिप.
आरती करून घ्यायची पहिले.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आरती झाली आता. आता कपडे वस्त्र, कपडे घालतो. कोणी कपडे नाही घातले. गणपती बाप्पा!
मंगल मूर्ती गणपती बाप्पा. बोला गणपती बाप्पा.
मोरया!
बोला गणपती बाप्पा.
हे थांबे थांबे, लागत लागत हे लागत.
गणपती बाप्पा
मोर पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मोरया. मोरया.
पारस पारस पारस.
गाईस बाप्पा निघले.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
वर वर.
मोरया. थांबा थांबा. वरती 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 वरती.
कुठे राहिलं मोठा मग तो? गाईस बाप्पा निघले. सगळ्यांचा फोटोशूट चालू आहे.
हा राखा बाप्पा.
मंगल मूर्ती उंदीर मामा की
उंदीर मामा की.
जय.
हे मकिया फोटो काढ आणि कॅप्शन मध्ये टाक गणपती बाप्पा.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
अरे गणपती बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया. मोरया.
मोरया. मोरया. मोरया. एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार. थांब, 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 थांब. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
एक
पुढच्या वर्षी.
लवकर या.
पुढच्या वर्षी.
आम्ही खातो चिंगम.
गणपती आमचा सिंगम.
आम्ही खातो चिंगम.
गणपती आमचा सिंगम.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय.
लावा इथं.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया. मोरया.
मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा.
काही सगळ्या गणपती बाप्पा येतात जास्तीत जास्ती, मग आरती होईल, मग विसर्जन. अजून एक बाप्पा बाकी. हा, लवकर या.
Eyes in